समाजाच्या प्रगतीत सक्षम महिलांचं योगदान महत्त्वपूर्ण आहे. महिलांच्या या भूमिकेला पाठबळ देण्यासाठीच सरस्वती सैनिक महिला बचत गट महाराष्ट्रात कार्यरत आहे. सैनिक आणि त्यांच्या कुटुंबांचं कल्याण करण्यासाठी कर्नल RD Nikam सैनिक सहकारी बँक, महाराष्ट्र माजी सैनिक व पेन्शनर संघटना आणि सरस्वती सैनिक महिला बचत गट कायम हातात हात गुंफून वाटचाल करतात. समाजातील आपले बंध अधिक घट्ट करण्यासाठी, महिलांच्या प्रगतीला पाठबळ देण्यासाठी सरस्वती सैनिक महिला बचत गटाचा महामेळावा नुकताच सातारा इथं पार पडला. यावर्षी दातांचे आरोग्य या विषयाला निवडून महिलांमध्ये जागृती करण्यात आली. यासाठी दंतचिकित्सक डॉक्टर भारती कोरडे या प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होत्या. कॅप्टन उदाजी निकम, पुष्पा निकम, डॉक्टर भारती कोरडे, गोपाळ गायकवाड, यशवंत देसाई आदी मान्यवर आणि बचत गटातील महिलांच्या उपस्थितीत कर्नल RD Nikam आणि सरस्वतीताई निकम यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. महिलांचं संघटन करण्याची जबाबदारी पेलण्याचं महत्त्वाचं काम करणाऱ्या पुष्पा निकम यांनी पाहुण्यांचा स्वागत सत्कार करत संघटनेची माहिती आणि कामकाजाची माहिती आपल्या प्रास्ताविक मनोगतातून दिली.
करू शकतो. मग आम्ही निर्णय घेतला आणि 2007मध्ये ताईसाहेबांच्या नावाने सरस्वती सैनिक महिला बचत गट सुरू करण्याचं आम्ही ठरवलं आणि हे जे बचत गटचं वारं तेव्हा सुरू होतं.
सर्व महिलांना मातृदिनाच्या शुभेच्छा देत कॅप्टन उदाजी निकम यांनी कर्नल RD Nikam सैनिक सहकारी बँक सदैव आपल्यासोबत असल्याची ग्वाही दिली.
झालेला तो पुष्पा निकम आपल्या महाराष्ट्र माजी सैनिक.
आरोग्य जपा हा मोलाचा संदेश देत डॉक्टर भारती कोरडे यांनी तमाम महिला वर्गाशी संवाद साधला. दातांचं आरोग्य जपण्यासाठी त्यांनी मौलिक मार्गदर्शन केलं. सरस्वती सैनिक महिला बचत गटाच्या माध्यमातून संघटित होऊन आज मितीस साधारण 113 बचत गट कार्यरत आहेत. सैनिक कुटुंबातील या महिला लहान मोठ्या उद्योगातून स्वतःची प्रगती करत आहेत. साताऱ्यात झालेल्या या महामेळाव्यासाठी साधारण 325 महिला मोठ्या उत्साहानं सहभागी झाल्या होत्या. त्यांना प्रोत्साहन मिळावं यासाठी लकी ड्रॉ काढून विविध बक्षिसं देखील देण्यात आली. महिलांच्या सक्षमीकरणासाठी कर्नल RD Nikam सैनिक सहकारी बँक, महाराष्ट्र माजी सैनिक व पेन्शनर संघटना आणि सरस्वती सैनिक महिला बचत गटाचे एकत्रित पाठबळ नक्कीच समाजात सकारात्मक बदल घडवेल. अतिशय उत्साहात पार पडलेल्या या महामेळाव्याची सांगता स्नेहभोजनाने झाली.